दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
संजय गांधी निराधार योजनेसह विविध योजनेअंतर्गत लाभार्थ्यांनी ठिय्या आंदोलनाच्या माध्यमातून मागण्यांकडे लक्ष वेधलंय.
संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेचं अनुदान न मिळालेल्या मंगळवेढा तालुक्यातील लक्ष्मी दहिवडी येथील लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयामध्ये ठिय्या मांडला आणि अनुदान तातडीनं देण्याची मागणी नायब तहसीलदार सुरेखा हजारे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. मंगळवेढा तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेचे जवळपास 550 लाभार्थ्यांना वेळेवर अनुदान मिळत नाही. हे अनुदान मिळवण्यासाठी वारंवार कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागत आहेत. या योजनांचं अनुदान ज्या बँक खात्यात जमा होतं त्या ठिकाणी संबंधित बँकेला वारंवार हयात दाखला दिला तरी महसूल विभागाकडूनही उत्पन्न दाखला, हयात दाखला मागणी करण्यात येतो. हे दाखले देऊनही अनुदान वेळेवर मिळत नसल्याची तक्रार लाभार्थ्यांकडून करण्यात येत आहे. यामुळं लक्ष्मी दहिवडी येथील लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयात एकत्र येत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. मागणीप्रमाणे कागदपत्रांची पूर्तता होऊनही बँक, शासकीय कार्यालय असे हेलपाटे मारावे लागत असल्यानं आम्हाला केव्हा न्याय मिळणार अशी आर्त हाक यावेळी देत अनुदान देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. सर्व शासकीय योजनांच्या लाभार्थ्यांना तातडीनं लाभ देण्यात यावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं येताळा भगत आणि सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर कौंडुभैरी, गंगाधर मसरे, संतोष माने आणि लाभार्थ्यांनी दिला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.